अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे राज्यस्तरीय अधिवेशन शेगाव येथे होणार. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांनी केले जाहीर. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या राज्यस्तरीय बैठकीत संत नगरी शेगाव येथे पुढील राज्यस्तरीय अधिवेशन घेण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. या अधिवेशनाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल, अशी घोषणा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांनी केली. मराठी पत्रकार परिषदेच्या ऐतिहासिक वाटचालीवर प्रकाश या बैठकीचे उद्घाटन एस. एम. देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी मराठी पत्रकार परिषदेच्या ऐतिहासिक वाटचालीवर प्रकाश टाकत पत्रकारांच्या हक्कासाठी लढणाऱ्या या चळवळीचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणाले, मराठी पत्रकार परिषद ही केवळ एक संघटना नसून पत्रकारांच्या हक्कासाठी लढणारी चळवळ आहे. पत्रकारावरील अन्याय, अत्याचार आणि त्यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी परिषद सातत्याने संघर्ष करत आहे. 86 वर्षाची परंपरा आणि 12,000 सभासद. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद ही महाराष्ट्रातील सर्वात जुनी आणि 86 वर्षाची परंपरा असलेली चळवळ आहे. राज्यभरातील 36 जिल्ह्यांमध्ये जवळपास 12,000 पत्रकार या परिषदेचे सभासद आहेत. पत्रकारांच्या न्याय आणि अधिकारांसाठी हा लढा अखंडपणे सुरू राहील, असेही देशमुख यांनी स्पष्ट केले. पत्रकारांसाठी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. यावेळी परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे यांनी पत्रकारांसाठी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली. पत्रकारांना आर्थिक स्थैर्य मिळावे यासाठी शासनाने ठोस निर्णय घ्यावा, पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी परिषद सातत्याने प्रयत्नशील राहील, असे त्यांनी सांगितले. महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आणि विचारमंथन. बैठकीस मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, राज्य अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, राज्य सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, राज्य कार्याध्यक्ष शिवराज काटकर, राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा आदी मान्यवरांनी पत्रकारितेच्या सध्याच्या परिस्थितीवर आणि भविष्यातील आव्हानावर आपले विचार मांडले. बैठकीला कार्यकारिणीचे राज्य पदाधिकारी, उपाध्यक्ष, विभागीय सचिव, जिल्हाध्यक्ष, परिषद प्रतिनिधी, अधिस्वीकृती समिती सदस्य, डिजिटल मीडिया, महिला आघाडीसह राज्यभरातून 27 जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी एकमुखी निष्कर्ष निघाला की पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी मराठी पत्रकार परिषद अधिक ठोस भूमिका घेईल. शासन दरबारी पत्रकारांच्या मागण्यांसाठी सातत्याने पाठपुरावा केला जाईल. परिषदेचे अस्तित्व टिकवणे ही केवळ जबाबदारी नसून पत्रकारांसाठी जीवनमरणाचा प्रश्न आहे.
असे मत अनेक वक्त्यांनी व्यक्त केले. सर्व उपस्थित पत्रकारांनी परिषदेच्या संघर्षात सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले.